मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. केंद्र सरकारनं निवडणुकांपूर्वी हा मोठा निर्णय घेतलाय आणि त्यामुळे आता मराठी भाषा, त्याला अडीच ते तीन हजार वर्षांचा इतिहास आहे आणि संस्कृत किंवा इतर कुठल्याही भाषेपासून तिचा उगम झालेला नाही हे आता सिद्ध झालंय. मराठी भाषेचं पाली, आसामी, बंगाली या भाषांना सुद्धा अभिजात भाषेचा दर्जा आहे.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.
तर मराठी भाषेचं पाली, बंगाली, आसामी आणि प्राकृत या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. समस्त मराठी जनांसाठी ही अभिमानाची बाब. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे. केंद्र सरकारनं हा मोठा निर्णय घेतला आहे. अभिजात भाषेचा दर्जा याचा अर्थ संस्कृत किंवा इतर कुठल्याही भाषेपासून मराठी भाषेचा उगम झालेला नाही. मराठी ही मूळ भाषा आहे, ओरिजिनल भाषा आहे, असा या दर्जामुळे आता मराठी भाषेला अर्थ प्राप्त झालेला आहे. अडीच ते तीन हजार वर्षांपेक्षा अधिक इतिहास या भाषेला आहे आणि कुठल्याही भाषेतून याचा उगम झालेला नाही यामुळे आता सिद्ध झालं आहे. गेली अनेक वर्ष मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी महाराष्ट्र सरकार हे केंद्रासोबत झगडत होतं. अनेक मुख्यमंत्र्यांनी हे प्रयत्न केलेले होते, केंद्राकडे आपली बाजू मांडलेली होती, पुरावे दिलेले होते मराठी भाषेचा अभिजात असण्याचे आणि अखेरीस आता केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषा असल्याचा दर्जा दिलेला आहे.
आणि आपल्यासोबत सध्या गायक आणि संगीतकार सलील कुलकर्णी आहेत. सलील कुलकर्णीजी, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळणं समस्त मराठी जनांसाठी अभिमानाची बाब, आपल्या भावना?
ज्या भाषेतून आपण विचार करतो, ज्या भाषेतून स्वप्न पाहतो, ज्या भाषेतून आपली वेदना मांडतो, प्रेम मांडतो, आपण आपल्या मुलांना जी भाषा शिकवतो ती भाषा आज अभिजात भाषेचा दर्जा जेव्हा मिळवते तेव्हा खूप समाधान वाटतं.
हो.
आमच्या भाषेवर आमचं प्रेम कायम होतं आणि कायम राहीलच, पण त्या भाषेची उंची सगळीकडे पोचणं हा फार महत्वाचा भाग असतो.
होय,
तर आम्ही सगळी भाषेची मुलं आहोत, आपण सगळेच भाषेची आपल्या मुलं असतो, त्यामुळे आपल्या आईचा सन्मान झाल्याची ही भावना आहे. आणि या निमित्ताने खरं तर सगळ्या ज्येष्ठ लोकांची आपण आठवण काढायला पाहिजे ज्यांनी मराठी भाषा इतक्या सुंदर पद्धतीने जपली आणि आपल्यापर्यंत पोहोचवली.
धन्यवाद आपण पुढारी न्यूजला प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. तर जसं आता सलील कुलकर्णींनी सांगितलं की ज्या भाषेमध्ये आपण आपल्या भावना व्यक्त करतो, आपल्या वेदना, आपला आनंद व्यक्त करतो, त्या भाषेला असा दर्जा मिळणं ही निश्चितच अभिमानाची गोष्ट आहे. केंद्र सरकारने यासाठी काही निकष ठरवलेले आहेत, ज्यामध्ये अभिजात भाषेचा दर्जा हा त्याच भाषेला दिला जातो जी भाषा प्राचीन, त्यातलं साहित्य श्रेष्ठ असतं, त्या भाषेचं वय दीड ते अडीच हजार वर्षांपेक्षा अधिक असतं, भाषेला स्वतःचं स्वयंभूपण असतं, प्राचीन भाषा असते आणि त्याचं आधुनिक रूप याचा गाभा कायम असतो आणि अशाच भाषेला हा अभिजात भाषेचा दर्जा दिला जातो. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनीही एक पोस्ट केलेली आहे. ते असं म्हणतात, केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्यायचा निर्णय घेण्यात आला. माय मराठीच्या इतिहासातील हा एक महत्त्वपूर्ण आणि ऐतिहासिक निर्णय आहे. या महत्त्वाच्या निर्णयासाठी आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी modi यांचे महाराष्ट्रातील समस्त जनतेच्या वतीनं मनपूर्वक आभार आणि महाराष्ट्राच्या जनतेचं अभिनंदन. पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली माय मराठीच्या सर्वांगीण विकासासाठी आणि उद्धारासाठी आम्ही निश्चित प्रयत्नशील आणि कटिबद्ध आहोत कटिबद्ध आहोत. तर मराठी भाषा ही अभिजात कशी, आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजावून घेऊया.
अभिजात दर्जा मिळाल्याने त्या भाषांमधल्या प्रकल्पांसाठी आर्थिक तरतूद केली जाते. विशेष अशी ही तरतूद असते. काय लाभ होतात यामुळे, असा दर्जा मिळाल्यामुळे ते आपण बघतोय. भाषेच्या विकासासाठी केंद्र सरकारकडून काही तरतुदी असतात. भारतातील सर्व विद्यापीठांमध्ये मराठी शिकवण्याची सोय त्यामुळे करता येते. मराठीच्या उत्कर्षासाठी काम करणाऱ्या संस्थांना भरीव मदत मिळते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही एक्स पोस्ट केलेली आहे. समस्त मराठी जनांचं हार्दिक अभिनंदन. अखेर माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, एका लढ्याला यश आलं. यासाठी महाराष्ट्र सरकारने केंद्राकडे सतत पाठपुरावा केलेला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी तसंच केंद्रीय सांस्कृतिक मंत्री श्री गजेंद्र सिंह शेखावत यांचे आम्ही आभार मानतो. या कामात अनेक मराठी भाषिक, विचारवंत, भाषेचे अभ्यासक, साहित्यिक आणि समीक्षकांचं सहाय्य झालं, त्यांचेही मनपूर्वक आभार. आणि भारतात आजवर सहा भाषांना हा अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. पण म्हणजे नेमकं काय असतं तेही आपण समजावून घेऊया. तामिळ, संस्कृत, कन्नड, त्याचबरोबर मल्याळम आणि ओडिया या भाषांना मराठी भाषेचा दर्जा मिळाला आहे. आणि आता दोन हजार चोवीस मध्ये पाली, प्राकृत, आसामी, बंगाली आणि मराठी या पाच भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानं ती संख्या आता अकरावर गेली आहे. तर मराठी भाषा अभिजात कशी? तर अभिजात दर्जाबद्दल संशोधन करून तसा अहवाल केंद्र सरकारला देण्यासाठी दोन हजार बारामध्ये प्राध्यापक रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली गेली. दोन हजार तेरामध्ये या समितीने आपला एकशे अठ्ठावीस पानी अहवाल प्रकाशित केला. मराठी, महरठी, मराठी असा या मराठीचा उच्चार बदलत गेला असं या अहवालात म्हटलेलं आहे. महाराष्ट्री भाषा ही महाराष्ट्र हा प्रदेश अस्तित्वात येण्याच्या फार पूर्वीपासून प्रचलित होती आणि मराठीचं वय किमान अडीच हजार वर्ष जुनं असल्याचे पुरावे असल्याचं या अहवालात नमूद करण्यात आलंय. अकरा कोटी लोकांची मराठी जगातली दहाव्या ते पंधराव्या क्रमांकाची भाषा आहे. देशातली ती एक महत्त्वाची राष्ट्रीय भाषा आहे आणि तिच्या ऐतिहासिक प्रवासाचे संदर्भ देत विविध शतकांमध्ये विविध साहित्यिकांनी दिलेल्या योगदानाचा विचार करून तिचं अभिजातपण स्वयंसिद्ध आहे असं या अहवालात नमूद करण्यात आलंय. आणि याच अहवालाचा केंद्र सरकारनं दाखला दिला. हा अहवाल केंद्रानं स्वीकारला आणि दोन हजार चोवीस मध्ये इतर पाच भाषांसह मराठीला सुद्धा अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे.